साईडला. त्यानंतरला हे आहे नाकोडा ज्वेलर्स ठाण्याचं. तर एक ठाण्याची जी माझी सिस्टर आहे ना, मोठी बहीण, तर तिने रित्वीला एक कानातले बनवलेत. तर ते कानातले मी रित्वीला घालून तुम्हाला नंतर दाखवेन. ते अडकवलेत मी, असे मोठेच आहेत कानातले की रित्वी आता घालू नाही शकत ते, पण नंतर घालू शकते. तर रित्वीसाठी खूप सुंदर, ताई thank you, तू खूप छान कानातले बनवले. आणि जरा
अगं, दरवाजा बंद कर ना यार. अगं, लवकर कडीला वरची लाव, वरची वरची.
वरती कशाला खडी?
लाव ना.
नाही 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 दादा.
डिस्टर्ब नाही केलं पाहिजे कोणी म्हणून.
कोण नाही डिस्टर्ब करणार, एवढं मोठं काम आहे, कोण डिस्टर्ब करणारच नाही, समजलं ना?
हा का?
तर रात्रीच आपण थकलो म्हणून आपण विचार केला आज आपण करूया. तर गाईज, तर आज आपण करणार आहोत ती तुम्हाला तर माहिती आहे का, ज्या रित्वीचा फर्स्ट बर्थडे आणि बर्थडे एवढा भारी झाला ना, एवढा सुंदर बर्थडे झाला तिचा की यार सगळेजण बोलले खरंच खूप बर्थडे छान झाला. आणि सगळं सगळं गोष्टी जी तिला हे म्हणजे कुठलीच तिला कमी नव्हती बर्थडेमध्ये तिच्या. आणि जेवण तर लाजवाब होता, काय जेवण होता, अजून पण तोंडामध्ये ती चव आहे. पण आपण थकल्यामुळे आम्ही जास्त जेवलो नाही. आणि मग आता रात्री तर आम्ही खूप जास्त थकलो, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की गिफ्ट्स आपण ना उद्याच ओपन करूया सगळे. तर रित्वीला खूप सारे गिफ्ट्स वगैरे आले, सोन्याच्या वस्तू पण आल्यात आणि पॅकेटसुद्धा आले.
हो.
तर आपण ते सगळ्यांना आता opening करणार आहे गिफ्टची. तर आम्ही असा विचार केला की आम्ही आमच्यात करण्यापेक्षा आम्ही तुमच्यासोबत पण शेअर करू, कारण की तुम्ही आधीचा ब्लॉग पण बघितला असेल, त्याला पण तुम्ही भरभरून प्रेम दिलं, तुम्ही रित्वीला खूप सारं बर्थडे विश केला, तर त्यासाठी तुम्हाला thank you, मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. आणि आता आपण करूया रित्वीचे सगळे बर्थडेचे गिफ्ट्स ओपन, म्हणून ती झोपले पण नाही आज. तर बघूया आपण किती गिफ्ट्स आहेत आणि काय काय कशामध्ये, तर आपण पटापट करून घेऊया. चलो.
चलो.
बर्थडे झाला झाला आमच्या रित्वीचा बर्थडे झाला.
चलो. गिफ्ट आपले.
तर चला गाईज, आपण आहे ना एक काम करूया. पॅकेट हा बोलतो की नंतर, हे बघा, हे एवढं भरून पॅकेट आहेत आलेले आहेत, ही पिशवी भरून पूर्ण पॅकेट आहेत. आणि सोन्याचे आहेत, नंतर दाखवू सोन्याचे पण. हा.
हो, जसं जमलं आपलं.
आणि तुम्ही गोणी बघा गाईज, किती मोठी गोणी आहे. हे आम्ही दाबून दाबून याच्यामध्ये भरलंय, खूप मोठी गोणी. आणि खूप सारे आपल्याला आलेले आहे बर्थडेचे गिफ्ट. आणि मला बुक पेन पण तेव्हा लिहून ठेवायला लागेल ना, ती बघ, ती बुक द्या. ए बेटा थांब हा. थांब, हे तुझ्याच बर्थडेचे गिफ्ट आहे ना बेटा. धर धर.
पेन कुठे?
त्याच्यातच असेल मे बी.
यार, कर ना लवकर लवकर. भीने ओपन बी केला गोलूने.
बघू तो कोणाचं आहे.
हे कोणाचं याचं कुठे गेलंय? नाव नव्हतं याच्यावर?
काय आहे? तिने ओपन केलंय. कोणाचं आहे?
लिहिलं नाव.
हाय नाव याच्यावरती.
काय नाव आहे?
हर्षदा कोण?
हर्षदा तीच जुने तर ते आपली.
हर्षदा रणदीप.
हा.
त्यांनी काय दिले? कपडे ना? ओके, ठेवा.
बाई, ताईने, वहिनीने माझ्या.
ह्याची वहिनी लागते.
त्यांनी gift दिले.
कपडे.
ओ ओ.
हे तुला कुठले कपडे आले? पण छानसे कपडे दिले असे ना मला.
हा, सुंदर आहेत कपडे पण. हे बघ, एक भारी कपडे, मस्त घेतलेत कपडे. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर thank you, खूप सुंदर कपडे दिले तुम्ही, आवडले मला स्कर्ट आणि टॉप. ओके, ठेवून द्या त्याच्यामध्ये.
चला
ओके, ठेवा त्याच्यात. जे तुम्ही बघितलं ना ते ओपन केलं तर साईडला जाऊ दे, ठीक आहे.
हो बघू दुसरा दुसरा
चला नेक्स्ट गिफ्ट काय ओपन करणार आहे बाबू? हा कोणाचा आहे? हॅपी बर्थडे अन्वी विजय रसाळ.
तू घे करून.
याची आहे ना,
अरे Riyanshi पाहुणे खूप सारे गिफ्ट दिले, माझ्यापेक्षा Riyanshi पुढे 4 मतांनी.
तर बघू काय दिलं त्यांनी. अन्वीनी काय दिलंय? अन्वी, अन्वीनी फ्रॉक दिलंय.
अरे फ्रॉक दिलाय,
वा वा,
पिंकवाला फ्रॉक दिला, पिंकवाला.
पिंक फ्रॉक दिला का बाबूला? तर हा बघा अन्वीचा फ्रॉक छान आहे, कशाला तरी घालेल रित्वी कधीतरी.
सगळे गिफ्ट यूज करणार आम्ही सगळे.
हा, आणि सगळे यूज करणार, फोटो काढणार मी याच्यावर नक्की. आणि छान फ्रॉक आहे, सुंदर फ्रॉक आहे अन्वीचा. ओके, आपण तो घालूया. ठेवून द्या विक्रांत, धरा, ठेवून तर द्या
आता बॉक्स द्या, दे पिशवी, दे पिशवी.
बॉक्स. ठीक आहे,
नाव लिहा सगळ्यांचं.
कुठे गेला पेन?
यार तू जाम बघितलं माझी बायको, माझी बायको बोलली आहे सगळ्यांचे नाव लिहायचे, ज्यांनी आपली उद्या आठवण राहिली पाहिजे ना.
येस,
आता काय ओपन करूया?
नंतर काय काय पण ओपन करा, कर कुठला पण.
कुठला कलर ओपन करू? हे ओपन करूया मग, छोटंसं बघू ओपन कर.
नाव पण बघा ना, मग तुम्ही ओपन करा. नाव नाही याच्यावर यार.
ओ शी, नावच नाही टाकलं त्यांनी.
काय काय गिफ्ट आणि काय काय पॅकेटांवरती नाव पण नाही, तर त्याच्यात कन्फ्यूज झाले मी खूप. आम्ही ना 4 का 5च पॅकेट फोडले, पण त्याच्यात ना चांगले अमाऊंट आले, पण अजून फोडायचे बाकी आहे. रात्री कॅश पाहिजे होती ना, म्हणून ते आम्ही फोडलं होतं.
म्हणजे ऋतूचे बड्डे आज पैसे ऋतूलाच कामात यूज करायचे होते.
हां, आणि मी असं विचार केला ना मित्रांनो, आपण दोघांनी की जे पण काय असेल ते आपण रित्वीसाठी यूज करू.
हां चॉकलेट नाही खायचा.
सांगू हे कोणी दिलंय? मला आहे लक्षात, मी नाव लिहिते. हां,
ऋतू तुला चॉकलेट आलं पण तुला देणार ना मी आता, दादाला दे ना, कारण आमच्या ऋतूला अजून दात नाही आलं. तर Cadbury celebration, thank you so much तुम्ही कॅडबरी दिल्याबद्दल आमच्या बाबूला. आता ही मम्मी खाणार ना.
ठीक आहे, साईडला ठेवून द्या. हा तिला हातात देते. चल नेक्स्ट गिफ्ट करूया आपण. काय नाव आहे?
Happy birthday Riti from Ashok Gaikwad.
Ashok Gaikwad कोण आहे?
माझ्या रिलेटिव्ह असेल तुझी?
शायद असू शकतो. खोल हे घे, हे घे, कैची घे.
ओके, माहिती आहे पप्पांचे कसे नातेवाईक ते गिफ्ट बघत असेल.
बघू काय दिलं.
सांगू मी, मला आठवलं कोण आहे, नंतर सांगते.
कोण?
एडी
हा,
आहे ना, तेच आहेत ते.
पप्पाचे फ्रेंड्स
म्हणजे हिचे आजोबा आहेत ना, म्हणजे माझे सासरे त्यांचे फ्रेंड आहेत, त्यांनी हा ते दोघं जॉबला होते सोबत, तर त्यांनी गिफ्ट दिले.
जे जॉबला होते सोबत. अरे डॉ
काय दिले? डॉल दिले. वा. आणि खरं सांगू, मी रिथवीला एकदा पण डॉल नाही घेतलेले ना विक्रांत, मी एकदा पण आहे ना हिला डॉल नव्हती.
हो ना ऋत्वी, ऋत्वी, ऋत्वी.
वा, खरंच सुंदर डॉल आहे यार, बार्बी डॉल दिले, छान आहे ना. तिची सायकल पण आहे बार्बी डॉलची, तिची बॅग आहे, सगळं आहे, तिच्याकडे बलून्स आहे. हे बघा रिथवीची बार्बी डॉल आले. तर आपण ती इथंच लावूया, तिला खेळायला लागेल म्हणून.
चला काय आता आपण ओपन करणार आहे गिफ्ट फ्रॉम रुशांग हरीश मगरे, म्हणजे माझे मामा. चल ओपन करतो मामाचं गिफ्ट. मी ओपन करू?
कर ना.
चला, ही गोली छोटे ना आमची ऋत्वी, नाही तर तेच ओपन केलं असतं.
ती माझ्या खुशी खुशी ओपन केलं असतं.
त्याच्यामध्ये आहेत दोन गिफ्ट्स. ओपन कर.
याच्यामध्ये काय आहे? दोन गिफ्ट्स आहेत ना याच्यामध्ये. तर एकामध्ये काय दिले बघूया आपण. ओ वा, एकामध्ये दिलेले आहेत पॅरिसचे असे शूज दिलेत, मस्त शूज आहेत.
शूज
आणि दुसऱ्यात काय आहे, ह्याच्यात त्यांनी शूज विथ काहीतरी दिले अजून, मला वाटते मे बी कपडे असतील, मे बी कपडेच असणार.
बघतो.
येस,
व्हाईट फ्रॉक,
छान आहे. त्यांनी व्हाईट फ्रॉक आणि शूज दिलेले आहेत बाबूला, आणि फ्रॉक पण सुंदर आहे
गॉगल बी आहे
आणि गॉगल पण दिलेला आहे. गॉगल, फ्रॉक आणि शूज आणि हे ग्लोव्ज त्याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये हे जे असतं ना
हे हातात घालायला. आणि अरे म्हणजे हा असा आला.
त्या टाईपमध्ये. तर तिला मी हे पण नक्की घालणार, नक्की याच्यावर मी शूट करेल तिचा.
त्याच्यावर फोटो क्लिक करू ना.
चलो हे रख दो साईड में. शूज आणि गॉगल याच्यात ठेवते. ठीक आहे, ठेवा.
गाईज, व्हिडिओ थोडी लेंदी होईल because खूप सारे गिफ्ट्स आहे ना.
नंतर आपण थोडी फास्ट पण करूया.
नको, पण सगळ्यांचे नाव आले पाहिजे मला असं वाटतं. आठवण राहते ना ती आपली.
ठीक आहे, नेक्स्ट पेपर मी करते. नेक्स्ट काय ओपन करता?
Sagar Sonawane.
Sagar माझे
Soft soft toy किसका है? काय ते सांगू?
I think ते टॉय असेल.
नो.
मग कपडे. अरे बापरे, यांनी पण फ्रॉक दिलाय, तर छान आहे फ्रॉक. आम्ही नक्की घालू हा पण फ्रॉक. जेवढ्या दिलेत ना कपडे, ते कपडे ना आम्ही नक्की नक्की वेअर करू. पण मेन गोष्ट म्हणजे गिफ्टची आम्हाला जरूरतच नव्हती. तुम्ही लोक आले, हिला आशीर्वाद दिलं, त्याच्यामध्येच आम्ही खुश होतो. तर हा फ्रॉक मी साईड लिहून ठेवते.
ठीक आहे.
आता हे निलेश मोरे, जे माझी जी ताई आहे ना, तिची नणंद आहे ना, तिने पाठवले. बाबू ते आले ना ॲक्च्युली बड्डेला, पण ते व्हिडिओ बघत होते, तुम्ही बघा तुमचं गिफ्ट मी ओपन करते. त्यांनी माझ्या बाबूला गिफ्ट पाठवले.
बर्थडेला आले तरी तुम्ही गिफ्ट पाठवलं ना?
नाही आले तरी गिफ्ट दिले पाठवून.
त्याला माणूस बोलतात ना मला.
कपडे आहेत. वाव, डंगरी आले बाबूसाठी.
अरे डंगरी डंगरी.
त्यांना माझी चॉईस माहिती आहे ना, हिला काय आवडतं काय नाही. ही डंगरी मी खोलते, पण मला ठेवल विक्रम ठेवून.
नाही नाही नाही, नको. सो काय त्याच्यात डंगरी
मस्त आणि सॉफ्ट आहे, भारी आहे.
मला पॅक करावं लागेल ना एवढं सारं गिफ्ट परत.
जरा ती आलेली ना, आपण गेलतो नाही का, तिच्या पोराचं गिफ्ट आहे.
हां.
तिचा वेगळा आणि पोराचा वेगळा आहे. तिने वेगळं दिलं आणि हे पोराने दिले. तर ते छोटा बाबू आहे त्यांचा एक ना, त्यांनी पण हिला गिफ्ट पाठवलं आहे. जी माझी मामी आहे तिने पाठवलं आहे, राकेश मामाची बायको. तर तिला माहिती छोट्या पोरांना काय जास्त आवडतं, तर तिने हिला डॉल दिले पाठवून.
वाव,
तर आपण ही डॉल काढून ठेवूया.
बाबू खेळायला आमच्या आत्तापासून.
सॉफ्ट आहे, हिच्यासोबत खेळेल मस्तपैकी. ए घे बाबू. आणि खरंच खूप सुंदर डॉल दिले. अरे बाबू, टकलू बाबू, अरे वा, मस्त आहे ना बाबू.
अरे टोपी काय
तुझी बहीण भावंडा जरा. आणि त्याला कॅप पण दिले सुंदर, खूप छान दिले. आमच्याकडं काय हे शूज आपले बाबूचे आहेत, त्याच्यामध्ये टाकले होते ते निघताना तिथून.
हे कुठून काढलं? हा का?
तर हे वाला मी गिफ्ट फोडते. तर हे गिफ्ट आहे जे म्हणजे मम्मीचे रिलेटिव्ह आहेत ना त्यांचं आहे, तर मी फोडते, ठीक आहे. म्हणजे मम्मीचा भाऊ आहे ना, म्हणजे आमच्या मामा लागतात, त्यांचं गिफ्ट तर मी फोडते. बघते बघा तू डॉलला.
फर्स्ट टाइम डॉल झाले.
हा, चांगली डॉल भेटली आहे ना, सॉफ्टवाली खेळायला.
नाक दाब नाक.
तिला मारू नको ना तर बघ. तर नाव लिहू दे मला मामांचं या.
ओ, मस्त वाटतं ना.
छानच असेल काहीतरी
याच्यावरून माहीत पडतंय की कपड्याची क्वालिटी एकदम भारी असेल. वा,
कपडे ना सुंदर आहे.
सगळं ओपन नाही करत मी, because परत घडी मारायला लागेल.
हा, खूप मस्त कपडे आहेत.
सो असा फ्रॉक आहे, दिसत तुम्हाला?
असं नसेल फ्रॉक, थोडा अलग असेल. असंच आहे का?
हां,
हा, मग असंच असेल. आणि छान कलर पण आहे आणि भारी कपडे आहेत. आणि त्यांचे कपडे छान होते, मागे पण त्यांनी दिले होते, तर मस्त दिले.
लास्ट टाइम पण दिले बेबी शॉवर.
बेबी शॉवरला नाही दिलेले, हिला आलेले ना. आणि खरं बोलू तर ना, रिथवीचं आहे ना, रिथवीला आधी खूप गिफ्ट आले बड्डेपेक्षा, म्हणजे बड्डेला पण आले.
फर्स्ट टाइम मिळालं, म्हणजे झाले होते.
म्हणजे जेव्हा पाचवी झाली ना, पाचवी, तेव्हा पाचवीला बाबूला ना सो असं चांदीचं वगैरे आणि पैसे वगैरे तिला खूप आले, कपडे पण खूप आले तिला, आहे की नाही. आणि त्याच्यानंतर पण लोक घरी येऊन गिफ्ट देत होते आम्हाला. हे कोण आहे?
समीक्षा
समीक्षा राबोडी.
आणि सार्थक.
समीक्षा आणि सार्थक. हा, फोडा तुम्ही.
ओ,
पण छान आहे, सार्थकने दिलेला आहे स्काय कलरचा फ्रॉक.
फ्रॉक.
तर छान आहे फ्रॉक. आता मी खोलत नाही कारण की मला घरी घालायला लागेल. तर
आणि त्याचे कपडे कसे जेव्हा घालायचे तेव्हा.
फोटो दिले.
हां का?
हां, हे काय आहे? थांब, मी पहिले हे पण खोलते. तर ए थांब ना बाबू, त्यांची गाव गेली.
हे आवाज येतो काय?
मी काय बोलते,
अरे अरे अरे,
थांब बेटू बाबू, आपण हे हे नंतर बोलूया त्यांचं काय काय आहे ते. हां ठीक आहे. कुठे गेला तो दुसरा?
हे झालं हे.
याच्यात हे पण नाही खोललं आपण, मला वाटतं नाही खोललं. हे कोणी दिले कपडे?
नाव नाही.
नाव नाही आहे ना. कोणतरी दिले हे कपडे.
मस्त कपडे, नाव नाही त्याच्यात.
कपडे छान आहेत पण नाव नाही याच्यावरती. हा, इथे बघू आहे का काय.
कोणी घरगडी घेतो ना कपडे, विसरून झालो, विसरून झालो ना कोणतं
नाही पण ठाणे बिण्याचं जरी असेल तरी ठाणे आहे का कुठलं आहे काय ते नाव पाहिजे ना, मग कळून जाईल त्यांना.
नाव वाटलं तिकडलं काय अलिबाग. तर विचारू आम्ही नंतर, माहीत पडेलच आपल्याला.
आम्ही नंतर विचार करू कोणाचं होतं.
तुम्ही सांगा ना जर व्हिडिओ बघत असणार तर, ठीक आहे.
प्रेझेंट बाय हे आहे विक्रांतचा मित्र विशाल माने. तुम्ही जर ब्लॉग बघत असाल ना सर, तर तुमचं गिफ्ट ओपन करते मी. कुठे गेली कायची?
चलो चलो चलो.
सॉरी गाईज, व्हिडिओ खूप मोठी होईल कारण की अजून आपल्याकडं दुसरे पण गिफ्ट अजून आहेत ओपन करायचे. तर मानेने काय दिले आहे मला नाही माहिती.
कपडे इथं लिहिले का?
कुठे? हा, मग खोल.
बाबू, एवढे कपडे घालणार आहे तू? कपडे एवढे घालणार आहे तू? अरे खुल जा.
खुलजा सिम सिम, माने का नाम लेके खुलजा सिम सिम.
अरे फसले कपडे.
बाबू थांब ना, तिथे नको जाऊ.
अरे सेलोटेप लगाई है इसने. देख देख.
अरे दिलंय छान फ्रॉक त्यांनी पण.
Thank you so much.
ए हे बघ काय, ए ए, ए गेली ये.
अय अय, आगे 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 आगे. ती बोलते ब्लॉग नका काढू.
ए, हे बघ, हे बघ, ए हे बघ.
हे बघ. चला काय, मी लवकर लवकर ओपन करू कारण ती डायरेक्टली स्टँड मागते मोबाईलचा. चला, हा आहे आमच्या दिदी स्टाफ.
तर हे असं वाजत राहणार.
हा बघ खेळा. चला काय, लवकर ओपन करायला लागेल कारण बाबू आमची ऐकत नाही. आणि हा एक गिफ्ट बाकी आहे. हा दिला माझ्या मित्रांनीच दिला आहे परत, राज, सुमित अँड
येस,
सुमित अँड राज ना, राज सुमित अँड सुमित and तनिष.
राज, Sumit आणि तनिष.
ओके.
आणि तनिष पण आहे ना, युट्यूबर आहे का, प्लीज तनिष पण तू बघ व्हिडिओ. तर तनिष
आणि हे आपलं बोलणारं झाड.
रिपीट गिफ्ट आले बाबूकडे, हे डान्सिंग कॅटकस. तर आपण हे ओपन नाही करत आहे कारण आपल्याकडे आता सेम आहे.
आणि तुम्हाला तर माहिती आहे बघा. आणि खरं खूप चांगलं आहे गिफ्ट आहे, because तुम्ही खेळतात ना बाबू खूप सारे.
आणि ना मी तर बोलतो लहान मुलांना लहान मुलांसारखेच गिफ्ट दिलेले चांगले असतात. एकतर कपडे किंवा गिफ्ट देऊ शकतो आणि जवळचे लोक गोल्ड वगैरे किंवा काय काय पैसे देतात, असं तसं गिफ्ट.
हो.
आता हे माहित नाही कोणी दिलं, छोटू. हे कोणतं दिलंय, ती ही नाही का त्यांच्या स्टाफ मधली आहे ती, तिने दिलंय ते.
हा त्यांचं
तिने टेडी दिलंय
हे बोल.
शायद, तिचं नाव नेहा आहे वाटतं, नेहाने दिलं हे. हा तर नाव नाही आलंय त्याचं.
संपा. ओपन केलं ना आपण. चला गाईज, एवढे सारे गिफ्ट्स होते, लवकर लवकर दाखवून यायची.
ठीक आहे, दाखवते मी लगेच.
सो गाईज, आपले झाले गिफ्ट्स ओपन सगळे.
आता आपण जाऊया मोठ्या मोठ्या गिफ्टकडं. तर हा सगळ्यात मोठा जो गिफ्ट आहे, म्हणजे हे घातलेली आहे चैन बाबूच्या गळ्यामध्ये, ती दिलेली आहे तिच्या आजोबांनी, म्हणजे माझ्या पप्पांनी. तर त्यांनी चैन दिलेली आहे आणि मम्मीनी फ्रॉक, म्हणजे चैन विथ कपडे दिलेले आहेत. तर हा फ्रॉक दिलेला आहे आणि मला याचा फोटो दिला होता ना, सो तर त्याच्यामुळे मला माहिती आहे. तर मी हा फ्रॉक पण छान आहे, मी नक्की घालेन, मी सगळ्यांचे कपडे घालेन, एकदा एकदा घालून टाकेनच तिला. तर मस्त कपडे आहेत आणि चैन पण चांगले, तुम्ही बघू शकता ऋत्वीच्या गळ्यामध्ये आहे, म्हणजे ऋत्वी घालू शकते चांगले शाळेत जायपर्यंत, मी जपून ठेवेन. ओके, त्याच्यानंतरचं गिफ्ट आपण ओपन करू.
तुझ्या
त्यांनी ना माझ्या बाबूसाठी ना हे बघा चांदीचे पैजण बनवले. तर मला वाटलं, आम्हाला नव्हतं माहिती की ते लोक एवढं चांगलं गिफ्ट आणले. त्यांनी पॅकेट पण दिला आणि प्लस त्यांनी पैजण केले बाबूला.
म्हणजे रिलेटिव्ह नसताना जरी त्यांनी एवढे चांगले गिफ्ट,
रिलेटिव्ह नसताना पण म्हणजे खूप म्हणजे बोलतात ना आपल्या घराणं असतो एक मानलेलं, खूप संबंध चांगले, माणुसकी आपली, त्याच्यामध्ये त्यांनी ऋत्वीला चांदीचे पैजण आणले. तर त्यांचं आम्ही इथं लिहिते आणि त्यांनी पॅकेट पण दिलंय. आणि प्लस जेव्हा जी पाचवी होती ना तेव्हा पण हिला 500 त्यांनी पॅकेट भरलं होतं,
म्हणजे बोलतात ना ओके,
म्हणजे पैंजण आणि पॅकेट दिलेलं. तर हे पैंजण मी आता तिला घालणारच आहे सगळे, कारण तिला पण मस्त वाटेल. तर ही चैन, हे पैंजण. त्याच्यानंतरचे होतं कोण, त्याच्यानंतर हे होते विक्रांतचे काका उलव्यातले, तर त्यांनी माझ्या बाबूला पैंजण बनवले. तर ते मी इथं लिहिते, तिच्या पायामध्ये आहेत ते.
म्हणजे त्यांनी पण यांनी पण ना.
विक्रांतचे काका आहेत ना, म्हणजे आमची फॅमिली गायकवाड फॅमिली, त्याच्यातले म्हणजे छोटे सासरे ना, त्यांनी हिला पैंजण बनवले. तर ते पैंजण तिच्या पायात त्यांनी तिथं टाकले. बाकी ज्यांचं मी टाकलं नाही म्हणजे दिसलं नाही व्हिडिओमध्ये जास्त तिचे गिफ्ट्स. त्याच्यानंतरचं ते आपण ठेवलं साईडला. त्यानंतरला हे आहे नाकोडा ज्वेलर्स ठाण्याचं. तर एक ठाण्याची जी माझी सिस्टर आहे ना, मोठी बहीण, तर तिने ऋत्वीला हे कानातले बनवलेत. तर ते कानातले मी ऋत्वीला घालून तुम्हाला नंतर दाखवेन. ते अडकवलेत मी, असे मोठेच आहेत कानातले की ऋत्वी आता घालू नाही शकत ते, पण नंतर घालू शकते. तर ऋत्वीसाठी खूप सुंदर ताई, thank you, तू खूप छान कानातले बनवले.
तर आपण ते पण घालू तिला. तिने नाही घातलं तर मी घालणार आहे.
<laughs>
ओके. आणि त्याच्यानंतरला माझी दुसरी बहीण आहे ना, तिने रिंग केली हिला हातामध्ये, पण त्या रिंगला थोडंसं हे होता म्हणून तिला बोलली तू तेव्हाच नाही, नंतर तुला देण्यापेक्षा. मग ती चेंज करून येईल तेव्हा ती पण रिंग तुम्हाला नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. बाकी नाही, काय संपले?
सो संपले ना फायनल गिफ्ट आपले? हम्म?
पैसे नाही मोजायचे.
पैसे.
त्याच्यानंतरला मग आपले पैशांचे पॅकेट आहेत खूप सारे अजून आहेत पिशवीत, तर ते आपण फोडून घेऊया. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन टोटल किती पैसे जमले ते. मी फोडून घेते. हां,
का तुला बोलत, तुला येत ना पॉकेट फाटा, सोड, नोट फाडते 500ची.
मी असं उगीच फाडलं पॅकेट.
पॉकेटच असे असतात म्हणून ते आरामशीर फाडायला लागतात. किती 500चे फाड गॅस बघा.
500. ज्यांनी पैजन केलं ना त्यांनी 500 पण भरले पॅकेटात.
काय नाही, चल आपण बँकेत जाऊन करू काय पण, ठीक आहे.
होईल ना चेंज? कारण अजून एक नोट चिटकलेली आहे आणि माझ्याच लोकांच्या नोटा जास्त चिटकल्यात.
हा का? चल राहू, चल राहू, चल.
काय झालं, चिटकली पण?
ही पण चिटकली, ही पण चिटकली.
हा ना, कसे काढायचे पैसे? सगळ्या मोठ्या मोठ्या नोटा चिटकलेल्या आहेत.
काय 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 काय?
मी तर काढली नीट, एक तर फाटली नोट गाईज, तुम्ही बघा काढता काढता. हे बघा,
कोण कसं घेते, चुकून गम जास्त पडतं ना.
मग ते चुकूनच होतं सर्व. आणि वाटतं ना लोकांना की पॅकेटातनं पैसे बिसे पडायला नको, एक तर घाई गडबड असते म्हणून.
अरे जाम जोरात चिपकली.
खूप चिटकलेल्या आहेत नोटा सगळ्या.
ही शपथ.
ए बाबा, काय करायला लागलं याला? ऑप्शन काय, बँकेत घेतील का?
आरामशी काढू, नंतर काढू पहिले.
जाऊ दे, नंतरच काढ. ही निघाली. तर आता बाकीचं जर हा पण फोड, हा पांडुरंग.
दिलं का नाव तू?
हां, तरी दिले हिचे पण पांडुरंग अच्छा गायकवाड. त्यात पण मला वाटते मे बी 1000 किंवा 500 असतील. किती दिले? ठीक आहे. त्याच्यानंतरचं सेकंड हा फोड पॅकेट.
हे मस्त आहे ना, गम नाही काय नाही.
तेच बरं आहे. किती भरले?
550.
550 ना?
नाव लिहिलं ना? 551.
नाव सांग मला. सक्षम ना?
गायकवाड.
जे दुसरं घे. 550 होते ना?
पाणी.
550 मी 550च केले. हा कोण आहे तर? हा बघ, सुभाष मोरे. किती?
500.
उचल बोलते हे कर. आता
आंबेकर.
काय नाव आहे?
साहिल साहिल अडुळसे कोण?
सुजल भाऊंचा भाव.
500.
किती? त्यांनी पण टाकलेत आपल्याला 500. ओके, सो ती नोट काढून घेशील तुम्ही. हं?
चल.
फेकली बा, कुठं फेकले तुझ्या पोरीनी बाबूच्या इथं. अजून एक नोट फेकली वाटतं.
चल, काढायचं काय, दोन तीन नोटा फाटल्या, ते एक करायचे म्हणजे.
हा, नोटा दोन तीन फाटल्या.
बाय. गॅस ब्लॉग इथेच एंड करतो आम्ही.
बाकीचं.